येस.
हे मराठमोळी थोडी, हा तुम्ही डान्स करा.
आम्ही डान्स करू.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, लाखामंदी.
आलेले आहेत.
नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना? काळजी घ्या. तर मंडळी, आपला हा ब्लॉग आजचा हा वेगळा होणार आहे, कारण की या ब्लॉगमध्ये काहीतरी तुम्हाला नवीन पाहायला मिळणार आहे. सो मंडळी, कसं आहे ना, आपण नेहमी कोकण, मुंबई ह्या एका वेगवेगळ्या ठिकाणचे ब्लॉग दाखवत असतो. सो हा ब्लॉग कसा आहे हे तुम्हाला आता मी थोडक्यात सांगणार आहे. मंडळी, कसं आहे ना, जसं झी मराठी अवॉर्ड्स असतं, star pravah awards असतं, असे बरेचसे अवॉर्ड असतात. त्याप्रमाणे इंटरनॅशनल आयकॉनिक अवॉर्ड आहे बांद्रामध्ये. तो आपण आज पाहणार आहोत कसं सुरुवात होते, त्याच्यानंतर कॅमेरा सेटअप कसा असतो, एकंदर प्रिपरेशन कसं केलं जातं, ते कसं केलं जातं, हे सगळं आपण स्टार्ट टू एंडपर्यंत पाहणार आहोत. त्याचबरोबर तिकडे काही मराठीत तसे हिंदीतले काही कलाकार येणार आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये ते अवॉर्ड दिले जातील, कोणाला अवॉर्ड दिले जातं, सगळं आपण ह्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो म्हणजे हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, सगळ्यांनी आवर्जून पहा. नामवंत कलाकार येणार आता सगळ्यांची पर्सनली नावं घेत नाही आहे की कोण येणार आहे, काय येणार आहे. तुम्हाला ब्लॉगमध्ये बघितल्यानंतर कळेल की कोण आहे, काय आहे. मराठी आहे, त्याचबरोबर हिंदीतलेही आहेत. सो म्हणजे आपण आज जाऊया बांद्रामध्ये आणि आयकॉनिक इंटरनॅशनल अवॉर्ड कशा पद्धतीने होतं हे पाहूया. त्या अगोदर तुम्ही म्हणजे आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणी करून ठेवा आणि त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम पेज आहे तेही फॉलो करून ठेवा. आणि मी जुन्या काही लिंक्स दिल्या आहेत, त्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, त्या लिंक्स व्हिडिओचे तुम्ही पाहून घ्या. आणि तिकडेही तुम्हाला जर फॉलो करायचं असेल इंस्टाग्रामला वगैरे तर तेही मी दिलं आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, ते पाहून घ्या. चला तर मंडळी, आपण एका आगळ्या वेगळ्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊया. कदाचित मला वाटतं हा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती ब्लॉग असेल. सो चला तर मंडळी, आपण आयकॉनिक इंटरनॅशनल अवॉर्ड या सोहळ्यामध्ये आपण सहभागी होऊया. मंडळी, आपण येऊन पोचलेलो आहोत अवॉर्ड फंक्शन आहे त्या ठिकाणी आणि इकडे आपण तयारी पाहू शकतो कशा पद्धतीने चालू आहे ते. पण पुढे आल्यानंतर आपल्याला दिसून येतं काही सिस्टम बसवण्यात आलेल्या आहेत, LED स्क्रीनच्या म्हणा किंवा बाकीचे जे लाईट्स आतमध्ये जे सेटअपसाठी आहेत त्यांचे किंवा साऊंड सिस्टम म्हणा, हे सगळं इकडे सगळं बसवण्यात आलेलं आहे. इथून जे ऑपरेट आहे ते आतमध्ये केलं जातं आणि त्याचबरोबर स्क्रीनवरती दिसतं नेमकं काय आहे, कसं आहे ते.
आणि पुढे आल्यानंतर आपल्याला आपण आता पुढे आल्यानंतर आपलं पाहू शकतो इथे डिरेक्टर बसतात, त्याचबरोबर DOP बसतात आणि संपूर्ण इव्हेंट आहे तो इथून हँडल केला जातो. वेगवेगळ्या लोकांना कमांड दिल्या जातात, त्याचबरोबर कोण कुठून येईल, काय येईल ते सगळं या ठिकाणी बसून सांगितलं जातं. त्याचबरोबर इथे जवळजवळ आतमध्ये 10 ते 12 कॅमेराज लागलेले असतात. त्या कॅमेराजवरती डिरेक्टर स्क्रीनवरती पाहून वेगवेगळ्या कमांड देत असतो, कोणता कॅमेरा ओके आहे. तर मंडळी, आपण आता आतील भागात आलेलो आहोत आणि आतील भागात आल्यानंतर आपण पाहू शकतो कशा पद्धतीने सीट मॅनेजमेंट आहे, त्याचबरोबर संपूर्ण स्टेज कशा पद्धतीने बनवण्यात येते हे सगळं आपल्याला इथे आल्यानंतर कळून येतो. अनेक कॅमेरा तिथे सेट्स करतायत, त्याच्यानंतर लाईट अरेंज करतात, अशा वेगवेगळ्या इक्विपमेंट इथे आता अरेंज केल्या जात आहेत. जर इव्हेंट असेल संध्याकाळी 7 वाजता, सकाळी 9 वाजल्यापासून हे सगळं कॅमेरा किंवा लाईट टीम हे सगळे इथे वर्कआउट करत असते. कुठे कॅमेरा आपला प्लेस होईल, कसं होईल, हे सगळं अगोदर येऊन इकडे तयारी करत असतात. आणि जवळजवळ या इव्हेंटला जवळजवळ पकडा 10 ते 12 कॅमेरेज असतात, ते वेगवेगळ्या ठिकाणी प्लेस केलेले असतात आणि वेगवेगळ्या लोकांवरती ते फोकस करत असतात. म्हणजे हे पाहू शकतो आपण, इथून तुम्हाला एक अंदाज येईल कशा पद्धतीने आहे ते.
गाणे से अभी नखरेवाली गाण्याची पूर्ण टीम आहे, तर मग नखरेवालीच्याच दोन लाईन आपण घेऊयात.
येस.
हे मराठमोळी थोडी, हा तुम्ही डान्स करा.
आम्ही डान्स करू.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, लाखामंदी एक पोरगी हाय मी नखरेवाली, मराठमोळी.
Thank you, thank you, thank you, thank you so much.
हा, इंटरनॅशनल आयकॉनिक अवॉर्ड बेसिकली हिंदीमध्ये किंवा इतर लँग्वेजमध्ये होत होता आणि हे पहिलंच मराठीमध्ये आहे.
मराठीमध्ये होत आहे.
आणि इतकं भव्य दिव्य.
आणि पहिल्या म्हणजे हिंदीमध्ये पण मला अवॉर्ड मिळाला होता आणि आता पुन्हा त्यांनी मराठीसाठी स्पेशली घरात आल्यासारखी फिलिंग आहे, कारण मराठी भाषेचा हा सन्मान आहे. सो खूप आनंद आहे.
येस,
इंटरनॅशनल आयकॉनिकची पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा आहे. पहिलं आहे, असे हजारो अवॉर्ड्स दरवर्षी होत राहोत आणि मराठी कलाकारांचा सन्मान हो हीच सदिच्छा असेल पूर्ण टीम.
Yes.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आनंदाची गोष्ट आहे आणि त्यासाठी इंटरनॅशनल आयकॉनिक अवॉर्डचे खूप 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 धन्यवाद. मैं दिल से शुक्रिया अदा करना चाहूँगी पूरी टीम का, जिन्होंने इस साल से ये मराठी में भी चालू करने की मन्नत दिखाई और वो पूरी भी की. So thank you so much and let's hope कि जितने भी अच्छे कलाकार हैं, जितने अच्छे किरदार हैं, उन सबको शाबाशी मिले और ये ट्रॉफी लेके घर जाए. Thank you so much. Thank you, thank you guys.
सुरू करतो तू.
अ, Sure.
नमस्कार, मी विराजस कुलकर्णी.
नमस्कार, मी शिवानी रांगोळे कुलकर्णी.
आणि आमच्यासाठी दोघांसाठी आज खूप खास दिवस आहे, कारण दोघांनाही वेगवेगळ्या गोष्टीसाठी लग्नानंतर पहिल्यांदाच नॉमिनेशन आहे एकाच अवॉर्ड फंक्शनला. मला माझ्या नाटकासाठी गालिबसाठी आणि शिवानीला तिच्या सिरियलसाठी. कसं वाटतंय?
येस, खूप छान वाटतंय. दोघांना एकत्र अवॉर्ड आहे आणि आयकॉनिक अवॉर्ड्सचा आम्ही पहिल्यांदाच भाग होत आहोत, याचा आम्हाला आनंद आहे. So we are really excited to meet our friends. Thank.
International iconic award. नमस्कार. मराठी आयकॉनिक अवॉर्ड म्हणजे इंटरनॅशनल आयकॉनिक अवॉर्ड प्रथमच होत आहे. तसं मी मानकरीसुद्धा आहे. खूप बरं वाटतं आहे. बेसिकली मराठी सिनेमासाठी, मराठी कलाकारांसाठी, मराठी तंत्रज्ञांसाठी एक अजून एक कॉम्पिटिशन चालू होते किंवा आयकॉनिक अवॉर्ड्स येत आहेत. ते खूप चांगलं आहे, का एन्करेजमेंट मिळते. आज आम्ही जे कलाकार मेहनत करत असतो आणि जेव्हा कौतुकाची थाप मिळते आणखी वेगवेगळ्या संस्थेकडून, तर बरं वाटतं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आम्ही कलाकार एकत्र येतो, भेटतो. आता बघितलं तुम्ही, स्मिता माझी जुनी मैत्रीण मला भेटली, असेच माधव देवचके, सगळे सख्खे मित्र होतो आम्ही. हिंदीसारखं आमच्याकडे नाही आहे काही हात राखून वगैरे, मराठीसारखं सगळं खुल्लं खुल्लं, छान मैत्री, छान मित्र, छान काम करतो, छान मजा करतो आणि चांगल्यात चांगले.
एवढ्या सगळ्या भूमिका मी केल्या, पण मला अवॉर्ड्स फार कमी मिळाले. तर हे मला असं वाटतं गायक म्हणून छोट्याशा कारकिर्दीत मिळालं हे दुसरं अवॉर्ड असावं, पण ते दिल्याबद्दल मी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या इतरही कॅटेगरीज आहेत, दरवर्षी बोलवा, वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी देत राहा, मी येत राहील. आणि आनंद या गोष्टीचा होतो.
तुमच्या आवडीचं कुठलंही गाणं?
माझ्या आवडीचं गाणं म्हणजे मला अगदी जुनं गाणं आहे, ज्याचा मी एक त्याला पुन्हा पुनरुज्जीवित केलं होतं आणि मला आज ते खूप आठवतं आहे, कारण त्या गाण्यावरती माझ्या म्हणजे आम्ही निर्मित केलेल्या, प्रेझेंट केलेल्या चित्रपटामध्ये मराठी गाण्यावरती Sunny Leone यांनी पहिल्यांदा परफॉर्म केलेलं होतं. अँड that song was कुठं कुठं जायचं हनीमूनला बेबी, कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला बेबी, कुठं कुठं जायचं हनीमूनला.
Na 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 na. Thank you, thank you
Thank you, thank you so much, sir. Thank you, thank you, thank you so much, sir. हो sir.
She taught me my first Marathi word, which was "ai."
Wow.
And that was the first day that I met her, and I'm very, very blessed because of her. And I have pictures of us where we were deciding colors together for Starstruck. And Starstruck, again, is my baby. She's my baby, and we worked so hard on it. Do you want to say something?
Sure, why not? Thank you so much for having us. We appreciate it. And of course, for accepting Starstruck. And that's all. Thank you so much. Lovely event as always. And this gentleman right here, it is amazing always to do something with you. This is our second time doing it and third time hopefully in November. And that's all. Good luck to everybody tonight.
We will do it till Starstruck is a big Starstruck and world's the rule. We are together with you, Sunny, for everything. Thank you so much. Thank you.
So girls, we're gonna support our brand and we all gonna buy. Yes or no? Yes. I can't hear that. Yes or no? Yes. So let's do this, okay? This is our favorite brand from the day to day.
Thank you so much.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या पडा. सनी जी, एक छोटी सी रिक्वेस्ट है, आप प्लीज 2 मिनट स्टेज पर रहिएगा. Sir, you can.
Words I know, and I'm very, very sorry. I will not sound nice saying it. I know noko noko, halu halu, ikde, paije, और क्या आई, और क्या?
खूप छान.
Okay.
हे खूप आहे.
It's very bad. I'm learning from all the people around me. But I do know when my hairstylist is telling me either to stop talking <laughs> or tell होतोय.
आणि मंदार,
आणि मंदार,
तू खूप हँडसम दिसतोयस.
And now I see, I understand Marathi.
Please repeat, please repeat, please. Mandar, तू खूप हँडसम दिसतोयस.
Mandar, तू खूप हँडसम.
दिसतो.